गण्याची आजी मेली. शेजारील एक माणूस, आज्जे मला पण घेऊन जायचं की गं आज्जे. त्याला बघून शेजारच्या दोन चार बायका, मावशी आम्हाला पण घेऊन जायचं ना, आम्हाला सोडून एकटीच का गेलीस गं? मावशी, अरे. गण्या, अरे हे काय चाललंय? म्हातारी काय तवेरा करून फिरायला गेली का तुम्हाला सोबत न्यायला? संतूर साबणाच्या जाहिरातीत लहान मुलांच्या आईच का दाखवतात? बाप का दाखवत नाहीत? बाप काय निरम्याने आंघोळ करतो काय? बापांचं तर मार्केटच नाही राव. गण्या रम्याला, बघ मराठी भाषा आपला मौल्यवान वेळ कसा वाचवते. इंग्रजीमध्ये I am sorry, I can't hear you properly. Can you please repeat what you just said? यालाच मराठीत आ. भारतात बेरोजगारीची अवस्था अशी आहे की नाल्यातून कचरा काढणाऱ्या जे सी बी मशीनला पाहण्यासाठी पण तीस पस्तीस लोक उभे राहतात. जेव्हा मुलगी पळून जायची धमकी देते तेव्हा आईबाबांनी काय करावं? तिचं टक्कल करून टाकावं. पाच सहा महिने पळून तर काय, घरातून बाहेर पण जाणार नाही. प्लीज माझ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि नक्की शेअर करा. शिक्षक, पप्पू तुझे वय काय आहे? पप्पू, घरी चौदा, शाळेमध्ये बारा, ट्रेनमध्ये सात आणि फेसबुकवर अठरा वर्ष. मास्तरांनी लय तुडवला. पप्पूला पूर्ण रात्र डासांनी खूप परेशान केलं. मग पप्पूचं डोकंच खूप फिरलं म्हणून पप्पूनं विष पिलं आणि म्हणाला, आता चावा साल्यांनो, सगळेच मरा. सैल कपडे घालून आलेल्या तरुणीस फॅक्टरी मॅनेजर म्हणाले, मॅनेजर, असे सैल कपडे घालून आलात तर ते मशीनमध्ये अडकण्याची शक्यता आहे. तरुणी, साहेब जर मी टाईट कपडे वापरले तर तुमचे कामगार मशीनमध्ये सापडण्याची शक्यता आहे. सासू, मी गरोदरपणात ज्या गोष्टी आवडीने खाल्ल्या माझ्या मुलाला सुद्धा आता तेच आवडतात. सून, तुम्ही निदान दारू टाळायला हवी होती.
मन्याने आज सायन्सलाही मागे सोडलं. बाई, पाल ही कोण होती? मन्या, पाल ही एक गरीब मगर आहे जिला लहानपणी बोर्नव्हिटा नाही मिळाला आणि त्यामुळे ती कुपोषित राहिली. आई, बेटा तू केस का कापत नाही? मुलगा, फॅशन आहे आई. आई, गाढवा, तुझ्या ताईला पाहून गेलेल्या पाहुण्यांचा निरोप आलाय, लहान मुलगी पसंत आहे म्हणून. आता जा नांदायला. रोज कमीत कमी एका अनोळखी व्यक्तीकडे बघून हसा. म्हणजे ती व्यक्ती त्याचे सारे टेन्शन विसरून दिवसभर एकच विचार करेल की हे माकड नेमकं होतं तरी कोण? पांढऱ्या दगडावरील काळी रेघ. मांजर आणि नवरा कुठेही सोडला तरी संध्याकाळी पुन्हा घरी परत येणारच. आणि बोका आणि बायको कितीही लाड केले तरी गुरगुर करणारच.